तुळशी विवाहाचा कृष्णाचा अभिषेक चालू आहे, तुम्ही पाहू.
नंदना शुभलग्न सावधान.
हे पाच पाचशे दे.
Hello guys, welcome to my das YouTube channel.
पिऊ देते बघ. आई शपथ ना बाई शपथ करू नको.
आता आज आहे तुळशीचं लगीन आणि मी आहे ते तुळशीची शॉपिंग करायला घेतले बायकोनी.
नवऱ्या पण मागते दे. मी तुला बोनीसाठी दिले.
तुळशीच्या लग्नाला शॉपिंग. या एवढ्या साड्या घेतल्या आहेत.
वाटायला लग्नाला तुळशीच्या.
तुळशीच्या साडीच्या लग्नाचा लिलाव चाललाय.
दे रे दे देवरीले तर या करू नको.
आता तयारी चालू झा- झालेली आहे इथे तुळशीच्या लग्नाची. आमच्या बाबांची तयारी चालू आहे. तुळशी विवाहाचा कृष्णाचा अभिषेक चालू आहे, तुम्ही पाहू शकता. हे तुळशीला मस्त सजवलेले आहे.
हर गंगे ओम महागंगे ओम शिवगंगे ओम सतीगंगे ओम यमुना ओम गोदावरी ओम नर्मदे कावेरी सरयू महेंद्रपुरी सरस्वती वेदिका शिप्रा वेत्रवती महासरस्वती गीताजया.
अगं थांबा, शॉपिंग करायला लग्न लग्नाची तयारी चालू आहे ला.
नको दे दे ते
अगं आईला अभिषेक चालू आहे, कोण नाही आहे.
अकराशे दे. धर दे.
आता मोस्टली अभिषेक झालेला आहे.
साडेपाचशे घे. हं? काळे गुलाचा केलाय.
अभिराम शिवचंचन अभिराम शिवचंचन अभिराम शिवचंचन अभिराम शिवचंचन अभिराम.
गुंजा दोन फुलं आहेत त्यांची हारावरची. त्याला थांबव.
शॉपिंग झालेले आहेत. ही एक साडी घेतली, ही एक साडी घेतली. चला तुळशीच्या लग्नाला मस्त खरपालूचा आंबट सुगंधी मस्त आंबट झालेला आहे.
परवाला गेलेस तू मग?
आणि इथे काय आहे? इथे भात आहे आणि इथे प्रसादाला शिरा दाखवलेला आहे.
हा. मम्मीचा पण पप्पा मम्मीचा करायला लागेल, लागेल आता पण.
मस्त एक नंबर सुगंधी वास आलेला आहे.
सुगंधी सुगंधी.
हाय गुंजा, काय तुळशीच्या लग्नाला अजून स्पेशल काय?
हॅलो. आमच्या घरी तुळशीचं लग्न आहे, तुळशीच्या लग्नाला या.
नक्की येऊ आम्ही. बघायला चला, नवरा कुठे आहे?
ऑनलाईन जाऊन.
मी मी नवरा गेलाय. चला परत नवरा तिकडे पोचला पोचलेला आहे तिकडे.
काय
हाय मीत, हाय. आमचा नवरा आता बसलेला आहे.
बघ विचार मी माहिती.
जरा कोण नाही आहे.
हा आमचा नवरा, नवरा ऊस आहे, ऊस आहे, तुम्ही पाहू शकतात.
आता आम्हाला अक्षता दिलेल्या आहेत.
काय भाव दिसला इथे?
धर.
महाराज परत परस्परे करगळा घालोनी गो पांगडा गाती ना ती पाहती अरुबिया एका जग जीवना सोन्याचे
टाकलीन कर शिरा. धर धर ग.
नारलू पक्का मोठा आरलाय.
मणी होईले भुजगुणी की देवकी नंदना शुभ लग्न सावधान माला का परस्परे करगळा
साबण पडतील त्याच्यावर काय ठेव.
गंगा सिंधू सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शरवंवती वेदिका सिप्रावे प्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णापूर्ण नजळे समुद्र सरिता कुर्वन्वतु मंगलम शुभलग्न सावधान शुभलग्न सावधान.
टाकली पारिशी ना नीट. सावधान.
आता याला यावर हळदेश हळ हळदेश आपण आपण हळदेश हर वाईला होते याला याला उसाला हरवार सांगला याला
हे आता तुळशीचा, तुळशीला काय शिऱ्याचा.
नवरदेवान उसाला हरवार पाहिजे असं.
घातला हार मामा.
मामानी आमचे.
ए पाय पर्यंत तुळशीला आरती करते थांबा.
घातलाय ना हार. सगळं महाराज दक्षिणा विषा महाराजांचा. मी काय महाराज नाही, आता बोलायचं ते आहे ते.
दक्षिणा देसानी.
ते सगळं फला बिला ते दक्षिणा महाराजला दिसा, मी महाराज नाही येते म्हणून बोलतो बाबा.
मग बिना दक्षिणेशी पाठवू.
तुळशीन करायचं तुळशीन करायचं.
ग.
तुळशीचं लग्न झालेलं आहे आणि आम- पुढे आतमध्ये सोय आहे. आता चला आतमधली सोय बघूया काय आहे तुळशीच्या लग्नानंतर तिखट जेवण.
ताटलीन कर बारके.
चला आता आम्ही जेवायला आले, ताट भरत आहे जेवणाचं.